नमस्कार, मी Purnima. Welcome back to my channel. माझ्या चॅनल पुन्हा एकदा तुमचे खूप खूप स्वागत आहे. तर आज मला आकाशकंदील बनवायचा आहे. तन्वीच्या स्कूलमध्ये सांगितलं आहे आकाशकंदील बनवून. तर हे पहा, आकाशकंदील बनवण्यासाठी मी स्टेशनरीच्या दुकानातून हे काही कलर्सचे पेपर आणलेले आहेत आणि हे कलर्स वापरून मी हा आकाशकंदील तयार करणार आहे. यामध्ये red colour, yellow colour, green colour, pink colour आहे. आणि त्यानंतर याचे आपल्या अशा स्क्वेअरमध्ये तुकडे करून घ्यायचे आहेत. असे चौकोनमध्ये मी चारही कलरचे तुकडे करून घेतलेले आहेत एकसारखेच. आणि व्हाईट कलरचा आहे तो फ्रंटला ठेवणार आहे, त्यामुळे त्याचे तुकडे केलेले नाही, तो तसाच ठेवलेला आहे. त्यानंतर व्हाईट पेपर खाली टाकायचा आहे, प्लेन खाली ठेवायचा आहे सरळ. त्यानंतर हे जे आपण कलरचे पेपर घेतलेले आहेत त्याचे तुकडे करून, तर दोन अपोजिट साईडचे त्याचे कोपरे जे आहेत ते पकडायचे आहेत, असे फ्रंटला पकडायचे आहेत आणि त्याच्या मधोभागी मधोमध फेविक्विकने किंवा कशाने पण स्टेपलर मारून किंवा कशाने तरी चिटकवून घ्यायचं आहे. तर इथे मी फेविक्विकने चिटकवून घेते. तर पहा, असं थोडंसं फेविक्विक लावायचं आणि बरोबर त्याचे जे टोक आहेत पकडून असं मधोमध बरोबर ते चिटकवून घ्यायचं आहे. तर पहा, अशी छान डिझाईन तयार होते त्याचे चिटकावून घेतल्यानंतर. तर हे अशा पद्धतीने बाकी सर्व जे पेपर आहेत, सर्व कलर्सचे पेपर आहेत, याच्या अशा पाकळ्या आपल्याला तयार करून घ्यायच्या आहेत चिटकावून. तर पहा किती सुंदर तयार होते. तुम्ही स्टेपलर पण करू शकता किंवा फेविक्विकनं पण तयार करू शकता. तर ह्या वर्षीचा आकाशकंदील तुम्ही अशा पद्धतीने घरी देखील तयार करू शकता. पहा, हवा आहे तितका सुंदर बनवता येतो आपल्याला. हवा आहे त्या पेपर्स वापरून, हवा आहे ते डिझाईन वापरून आपण बनवू शकतो. तर खूप छान बनतो हा आकाशकंदील. तर पहा, सर्व जे पेपर आहेत ते मी चिटकावून घेतलेले आहेत, त्याच्या कळ्या आहेत तयार करून घेतलेल्या मी. त्यानंतर हा व्हाईट पेपर खाली ठेवायचा आणि याच्या बॅक साईडला थोडंसं फेविक्विक लावून व्हाईट पेपरवरती ह्या कळ्या आपल्याला चिटकावून घ्यायच्या आहेत. तर हे पहा, अशा पद्धतीने सर्व कळ्या तिथे व्हाईट पेपरवरती मी चिटकावून घेत आहे. मस्त व्यवस्थित चिटकून घ्यायच्या, म्हणजे त्या निघायला नको, कारण ते आपल्याला नंतर उलटं करावं लागतं असं. तर उलटं केल्यानंतर त्या निघायला नको म्हणून व्यवस्थित चिटकून घ्यायच्या. तर पहा, अशा प्रकारे तुम्ही दोन कलरमध्ये बनवू शकता किंवा सिंगल कलरमध्ये पण बनवू शकता. पण असं रंगीबेरंगी मी चार कलर वापरले, फार छान वाटत आहे जास्त कलर वापरल्यामुळे. त्यानंतर याचा जो साईडचा भाग आहे, एक्स्ट्रा पार्ट, तो मी कापून घेतलेला आहे आणि हा डिस्को टेप वापरून हे साईडनं आपल्याला डिझाईन याची करायची आहे, म्हणजे आणखी हा छान दिसेल आकाशकंदील. तर हे पहा, इथे दोन्हीही बाजूंनी मी हा डिस्को टेप जो आहे तो मी चिटकवून घेत आहे. तर पहा, असं व्यवस्थित छान चिटकवून घ्यायचं आहे.
तर हा आकाशकंदील एवढा इझिली तयार झाला नाही, कारण हा आकाशकंदील बनवत असताना पाहतच आहात तुम्ही चिटकू कसा मध्ये मध्ये करत आहे आणि त्याने मला इतकं परेशान केलं तर काय सांगू, इतकं परेशान केलं. पण तरी पण कसं तरी करून हा आकाशकंदील मी तयार करायचंच ठरवलं. तर पहा, ही चिकटपट्टी मी इथे चिटकवून घेतलेली आहे, कारण काहीही करून मला हा आकाशकंदील तयार करायचाच होता आणि सकाळी तन्वीला मला हा सरप्राईज द्यायचा होता. तर पहा, अशा पद्धतीने बॅक साईडनं फोल्ड करून घ्यायचं आणि असं राऊंड मारल्यानंतर इथे आपण फेविक्विकने किंवा स्टेपलर मारून चिटकावून घ्यायचं. तर पहा, हा अगदी सिंपल आणि खूप कमी वेळेत तयार होणारा हा आकाशकंदील किती सुंदर वाटत आहे. तर या दिवाळीला तुम्ही अशा पद्धतीने घरीच नक्की बनवा, तर खूप छान बनतो, खूप कमी वेळेत बनतो आणि अगदी 50 रुपयाच्या साहित्यातच हा बनवून तयार झालेला आहे आकाशकंदील. तर याला आणखी छान सुंदर दिसण्यासाठी थोडंसं डेकोरेट करूया. तर यावरती मी असे स्टोन आणलेले आहेत. तर हे स्टोन मी जे मध्यभागी चिटकून घेणार आहे, याची जी डिझाईन आहे ना, आपण चिटकवलेला आहे पेपर, बरोबर तिथे समोर फ्रंटला असे चिटकावून घ्यायचे आहेत सर्व बाजूने. तर पहा, आता मी इथे चिटकावून घेत आहे सर्व स्टोन. तर पाहू शकता किती सुंदर दिसत आहे स्टोन चिटकवल्यानंतर. आणखी आकाशकंदीला छान लुक आलेला आहे, आणखी सुंदर दिसायला लागलेला आहे. तर अशा पद्धतीने वेगवेगळ्या पद्धतीने जशी तुम्हाला आयडिया येईल तसं तुम्ही आणखीही याला व्यवस्थित डेकोरेट करू शकता. तर मी एवढंच केलं आहे, पण हाही खूप सुंदर वाटत होता एवढ्याच. पण आता बाकीच्या खाली आपल्याला झिरमळ्या लावायच्या आहेत. तर त्यासाठी हा जो उरलेला पेपर आहे ना, तर हो हा पेपर मी एकमेकांना चिटकावून घेतलेला आहे, कारण जास्त एक्स्ट्रा पेपर माझ्याकडे नव्हता, म्हणून एवढ्यामध्येच कसं तरी तयार करायचं एवढंच माझं टार्गेट होतं. तर मी हा एकावरती एक पेपर चिटकवून घेतले आणि त्यानंतर याला असं फ्रिल फ्रिलमध्ये कापून घेतलं. तर पहा, अशा पद्धतीने याच्या झिरमाळ्या तयार झालेल्या आहेत. आता या आपल्याला त्या आकाशकंदीला आतल्या बाजूने चिटकवून घ्यायचं आहे. जे व्हाईट पेपर आहे ना, त्याच्या आतल्या बाजूने ह्या झिरमाळ्या आपल्याला फेविक्विकने घ्या किंवा स्टेपलर करून घ्या, पण आतल्या बाजूने चिटकावून घ्यायचे आहेत. तर पहा, अशा पद्धतीने मी चिटकावून घेतलेला आहे. तर पहा किती सुंदर फायनली आपला आकाशकंदील तयार झालेला आहे. खूप खूप छान दिसत आहे, किती सुंदर वाटत आहे. प्रयत्न करा, जर तुमच्याकडे जो आतला पेपर मी व्हाईट कलरचा जो वापरला आहे ना, तो झेरॉक्स पेपर आहे. तुमच्याकडे थोडासा जाड असेल तरीही चालेल, म्हणजे जो आकाशकंदीलचा शेप आहे राऊंड शेप तो छान राहील. हा पेपर पातळ असल्यामुळे त्याचा राऊंड शेप तेवढा व्यवस्थित राहत नव्हता, पण तरीही थोडंसं मी मेंटेन करून तिला तन्वीला दिलं होतं, तरी बऱ्यापैकी छान राहिला होता आकाशकंदील. तर तुमच्याकडे जर जरा जाड पेपर असेल तर तोच वापरा. तर पहा किती सुंदर आकाशकंदील झालेला आहे, किती मस्त वाटत आहे.
त्यानंतर तन्वीला याला हँगिंग करण्यासाठी त्याला मी एक हँडल पण करून दिलं. व्हाईट पेपरपासूनच बनवून एक पकडायला हँडल तयार केलं आणि ते इथे स्टेपलर केलं. तर पहा, एकदम परफेक्ट असा सुंदर आकाशकंदील आपला तयार झालेला आहे. सकाळी तन्वी उठल्यानंतर तिला हा आकाशकंदील मी सरप्राईज दिला. तीही खूप खुश झाली, तिला खूप आवडला, तिच्या टीचरलाही खूप आवडला आणि तिच्या स्कूलमध्ये सगळ्यात छान आकाशकंदील हा तन्वीचाच होता. तर खूप मलाही मस्त वाटलं. मी बनवलेला हा पहिलाच आकाशकंदील होता. मी जीवनात पहिल्यांदाच आकाशकंदील बनवला होता आणि फार सुंदर झाला होता. मलाही फार आनंद झाला. तर तुम्हाला कसं वाटलं नक्की मला कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर भेटूया अशाच एका छान व्हिडिओसोबत पुन्हा एकदा. तर बाय बाय.